Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिटेल ॲनालिसिस करणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरतींच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024साठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित केअरफुली शेवटपर्यंत पहा. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, आधुनिक आवर्त सारणीमध्ये अणुअंक हा मूलद्रव्याचा पायाभूत गुणविशेष आहे असे कोणी सांगितले? असे सांगितले मोसले यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मोसले. आता डिटेल बोलायचं झालं तर आधुनिक आवर्त सारणी पहा, आधुनिक आवर्त सारणीबद्दल बोलतोय तर त्यातील उभ्या स्तंभांना गण म्हणतात, त्याची संख्या आहे 18. आडव्या रांगांना आवर्तने म्हणतात, त्याची संख्या आहे 7. ओके, एकाच आवर्तनात असलेल्या मूलद्रव्यांच्या कक्षा क्रमांक आणि आवर्तन क्रमांक सारखाच आहे. ओके, प्रत्येक आवर्तनाची सुरुवात नवीन कक्षेत इलेक्ट्रॉन भरण्याने होते. ओके, आणि एकाच गणातील मूलद्रव्य समान रासायनिक गुणधर्म दर्शवतात, हे देखील लक्षात ठेवा. तसेच पहिल्या गणातील धातूंना अल्कली धर्म धातू म्हणतात आणि त्यांची संयोजा 1 असते. ओके, आणि दुसरे जे गण आहे मित्रांनो त्या गणातील धातूंना मृदा अल्कली धातू म्हणतात व त्यांची संयोजा 2 आहे. ओके, आणि जे 17व्या गणातील 5 मूलद्रव्याच्या समूहाला काय म्हणतात, अतिमहत्वाचं आहे. पहा, हॅलोजन कोणत्या समूहाला म्हणतात, तर जे 17व्या गणातील 5 मूलद्रव्यांचा समूह आहे त्याला हॅलोजन समूह म्हणतात. ओके, आणि हॅलोजन म्हणजे धातूंशी अभिक्रिया करून क्षार तयार करू शकणारी मूलद्रव्ये होय. ओके, आणि त्यांची संयुजा 1 असते. ओके, उदाहरणार्थ काय, fluorine, chlorine, bromine, iodine. Okay, आणि अणुवस्तुमान मूलद्रव्याचा पायाभूत गुणविशेष सांगणारे शास्त्रज्ञ आहेत न्यूलँड आहे, डोबेरायनर आहे, मेंडेलेव्ह आहे. ओके, आणि आधुनिक आवर्त सारणीचा जनक आपण कोणाला म्हणतो, तर ते आपण मोसले यांना म्हणतो. ओके, चला समोरचा प्रश्न पाहूया. ऋण प्रसारित कणांना डॅश डॅश असे म्हणतात. ऋण प्रसारित कणांना इलेक्ट्रॉन्स म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 इलेक्ट्रॉन्स. ओके, आता प्रोटॉन, प्रोटॉन हे धन प्रभारित कण असतात ज्याचं वस्तुमान 1 AMU आहे. ओके, आणि धन चार्ज असलेले कण न्यूक्लियसमधील अणूच्या मध्यभागी असतात. ओके, आणि न्यूट्रॉन्स हा तटस्थ आहे. ओके, त्याच्यावर चार्ज कोणताही नसतो, सकारात्मक किंवा नकारात्मक. ओके, चार्ज नसतो. याचे वस्तुमान प्रोटीनपेक्षा किंचित जास्त असते. प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे अणूचे केंद्रक बनवतात, वस्तुमान डाल्टनमध्ये मोजतात आणि इलेक्ट्रॉन ऋण प्रभारित असतात आणि इलेक्ट्रॉन अणूच्या कक्षेत बाहेर फिरतात. ओके, पुढे पाहूया.
संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? पहा मित्रांनो, अति महत्त्वाचा प्रश्न आहे. संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता पहा, 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष झाले, तर HC Mukherjee हे घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले. ओके, आणि जर मी तुम्हाला विचारलं की घटना समितीचे घटनात्मक सल्लागार म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आलं होतं, तर ते सर BN राव यांना घटना सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. ओके, आणि घटना समिती ही स्वतंत्र भारताची पहिली संसद बनली. ज्यावेळी ही समिती घटना समिती म्हणून कार्य करत असे त्यावेळी डॉक्टर राजेंद्र प्रसाद या समितीचे अध्यक्षस्थानी असतात आणि ज्यावेळी कायदेमंडळ म्हणून काम करत असेल त्यावेळी GV Mavalankar अध्यक्षस्थानी असत, हे देखील लक्षात ठेवायचं. ओके, समोरचा प्रश्न, भारताचे संविधान खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? पहा मित्रांनो, भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी स्वीकारले गेले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 26 नोव्हेंबर 1949. आता पहा, भारतीय घटना समितीची एकूण 11 अधिवेशने झाली. ओके, यापैकी शेवटच्या अधिवेशनादरम्यान 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी घटना स्वीकारण्यात आली. ओके, आणि 24 जानेवारी 1950 रोजी घटना समितीच्या सदस्यांनी राज्यघटनेवर सह्या केल्या आणि 26 जानेवारी 1950 पासून संविधान पूर्णपणे लागू झालं, हे लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचे पॉईंट काय, तर 26 नोव्हेंबर 1949 संविधान स्वीकारलं. काय, 26 नोव्हेंबर 1949 संविधान स्वीकारलं आणि अंमलात कधी आलं? 26 जानेवारी 1950 ला. ओके, आणि अंमलात कधी आलं? 26 जानेवारी 1950 ला आपण प्रजासत्ताक झालो. ओके, समोरचा प्रश्न, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद. रिपीट झालेला प्रश्न आहे मित्रांनो, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 राजेंद्र प्रसाद. म्हणजे वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे, हे लक्षात घ्या. ओके, आता पहा, डिटेल बोलायचं झालं तर घटना समितीची स्थापना कॅबिनेट मिशन त्रिमंत्री योजनेनुसार झालेले, ज्यामध्ये सदस्य होते 389. पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 मध्ये झाली होती. अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, उपाध्यक्ष आत्ताच सांगितले HC Mukherjee आणि प्रमुख समित्या 8 होत्या, एकूण 22 समित्या. ओके, आता पहा, अध्यक्ष काय सांगितलं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मसुदा चिकित्सा समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. हे पॉईंट लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न, संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? पहा मित्रांनो, संसदेचे प्रथम सभागृह आहे लोकसभा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 लोकसभा. आता सन 1954 मध्ये राज्यांची परिषद आणि लोकांचे गृह म्हणजे अनुक्रमे राज्यसभा आणि लोकसभा ही हिंदी नावे स्वीकारण्यात आले. ओके, आणि राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह व दुसरे सभागृह आहे, तर लोकसभा कनिष्ठ सभागृह आणि पहिले सभागृह आहे. ओके, लोकसभेची कमाल सदस्य संख्या किती आहे? तर 552 आहे. आणि महाराष्ट्राच्या लोकसभेतील जागा 48, तर राज्यसभेतील किती आहेत? ते आहेत 19. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह कोणते? आत्ताच मी तुम्हाला सांगितलं राज्यसभा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह आहे. आता पहा, घटनेच्या कलम 79 अन्वये भारताच्या संघराज्यासाठी एक संसद असेल आणि ती राष्ट्रपती व लोकसभा आणि राज्यसभा ही दोन सभागृह मिळून बनलेली असेल. ओके, राज्यसभा ही संसदेचे वरिष्ठ सभागृह असून ते भारतीय संघराज्यातील घटक राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करते आणि राज्यसभेचं कलम आहे 80 आणि लोकसभेचं कलम आहे 81. ओके, आणि संसद 79. ओके, समोरचा प्रश्न, RTO म्हणजे काय? RTO म्हणजे रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस. ओके, आता RTOचे पूर्ण रूप प्रादेशिक परिवहन कार्यालय किंवा रस्ते परिवहन कार्यालय असे. ओके, RTO ही भारत सरकारची विविध भारतीय राज्यांसाठी ऑटोमोबाईल डेटा सिस्टीम आणि ड्रायव्हर ठेवण्यासाठी जबाबदार असलेली संस्था आहे. ओके, समोरचा प्रश्न, सर्व नोंदणीकृत व्यावसायिक वाहने जोडणारे देशातील पहिले राज्य कोणते? पहा, सर्व नोंदणीकृत व्यावसायिक वाहने जोडणारे देशातील पहिले राज्य आहे हिमाचल प्रदेश. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, हिमाचल प्रदेश. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसच्या सन 1936 मधील आणि ग्रामीण भागातील पहिल्या अधिवेशनामुळे आधुनिक भारताच्या इतिहासात नोंदले गेलेले गाव कोणते? ते आहे फैजपूर जळगाव. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, फैजपूर जळगाव. ओके, समोरचा प्रश्न, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव डॅश डॅश असतात. पहा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतात उपमुख्य कार्यकारी अधिकारी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. समोरचा प्रश्न, भारतीय हरित क्रांतीस डॅश डॅश रोजी सुरुवात झाली. पहा, भारतीय हरित क्रांतीस 1965 पासून सुरुवात झाली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1965. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सेवा क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? कोणत्या सेवा क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही रे? कला सेवा क्षेत्राकरिता. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कला सेवा क्षेत्र. समोरचा प्रश्न, भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी कोठे आहे? भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी अंदमान निकोबार येथे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अंदमान निकोबार बेट. समोरचा प्रश्न, तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतात? पहा मित्रांनो, तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून तहसीलदार कार्य पाहतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तहसीलदार. समोरचा प्रश्न, करा किंवा मरा हा मंत्र भारतास कोणी दिला? करा किंवा मरा हा मंत्र भारतास महात्मा गांधी यांनी दिला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 महात्मा गांधी. समोरचा प्रश्न, इतिहासात लाल बाल पाल म्हणजे मधील पाल म्हणजे डॅश डॅश होते. पहा पाल, पाल म्हणजे कोण होते? बिपिन चंद्र पाल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 बिपिन चंद्र पाल. ओके, लाल लाला लजपत राय आणि बाल बाल गंगाधर टिळक. समोरचा प्रश्न, गोबर गॅसचा प्रमुख घटक कोणता आहे? गोबर गॅसचा प्रमुख घटक असतो मित्रांनो मिथेन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मिथेन. समोरचा प्रश्न, भूगर्भातील पदार्थांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? भूगर्भातील पदार्थांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला म्हणतात मिनरोलॉजी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मिनरोलॉजी. समोरचा प्रश्न, मेट्रॉलॉजी, मेट्रॉलॉजी हवामानशास्त्राला. ओके, हवामानशास्त्राचा अभ्यास. पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे असतात? 3 स्टार असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 3 स्टार. समोरचा प्रश्न, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मसुरी हे थंड हवेचे ठिकाण उत्तराखंड राज्यात आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 उत्तराखंड. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली? पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटना 26 जानेवारी 1950 या दिवशी लागू करण्यात आली. आपण मागे पाहिलं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 26 जानेवारी 1950. समोरचा प्रश्न, आपण प्रजासत्ताक झालो त्या दिवशी. महाराष्ट्राच्या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या आहेत. ओके, कोणत्या भागातून वाहणाऱ्या? तर त्या कोकणातून वाहणाऱ्या. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 कोकण. समोरचा प्रश्न, उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे तोरणमाळ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तोरणमाळ. समोरचा प्रश्न, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे लोकसभा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 लोकसभा. समोरचा प्रश्न, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी धातूंचे कोणते संमिश्र वापरतात? तर ते जर्मन सिल्वर वापरतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 जर्मन सिल्वर. समोरचा प्रश्न, 2024 या वर्षीचा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? पहा मित्रांनो, 2024 या वर्षीचा लता मंगेशकर पुरस्कार अमिताभ बच्चन यांना जाहीर झाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 अमिताभ बच्चन. समोरचा प्रश्न, मिस अमेरिका 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? मिस अमेरिका 2024चे विजेतेपद दिविता राय यांनी पटकावले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 दिविता रॉय. ओके, समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारसंघ कोणत्या मतदारसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा, सर्वाधिक मतदारसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात पुण्यामध्ये आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 पुणे. समोरचा प्रश्न, 2024च्या IPL स्पर्धेत सर्वात पहिले शतक कोणी झळकावले? पहा मित्रांनो, 2024च्या IPL स्पर्धेत सर्वात पहिले शतक रणमशीन विराट कोहली याने झळकावले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 विराट कोहली. समोरचा प्रश्न, अन्नाचे ऑक्सिडीकरण करून ऊर्जा मुक्त करणे हे खालीलपैकी कोणाचे कार्य आहे? अन्नाचे ऑक्सिडीकरण करून ऊर्जा मुक्त करणे हे तंतुकणिकेचे कार्य आहे मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तंतुकणिका. समोरचा प्रश्न, कृष्णा नदी कोठे उगम पावते? कृष्णा नदी महाबळेश्वर येथे उगम पावते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 महाबळेश्वर, सातारा, सातारा जिल्ह्यात. समोरचा प्रश्न, खालीलपैकी डॅश डॅश या संगणकीय उपकरणाची साठवण क्षमता सर्वाधिक असते. पहा, कोणत्या उपकरणाची साठवण क्षमता सर्वाधिक आहे? हार्ड डिस्कची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 हार्ड डिस्क. समोरचा प्रश्न, श्रीरामपूर हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? पहा मित्रांनो, श्रीरामपूर हे ठिकाण मोसंबी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 मोसंबी. समोरचा प्रश्न, 500 रुपयांच्या नोटेवर कोणाची स्वाक्षरी असते? 500 रुपयांच्या नोटेवर गव्हर्नर, RBIच्या गव्हर्नरची स्वाक्षरी असते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 RBI governor. समोरचा प्रश्न, संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान खालीलपैकी कोण भूषवितात? तर ते भूषवितात लोकसभेचे सभापती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 लोकसभेचा सभापती संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवितात. समोरचा प्रश्न, पृथ्वीच्या कोणत्या गोलार्धास जलगोलार्ध म्हणून संबोधले जाते? तर ते दक्षिण गोलार्धास. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धास जलगोलार्ध म्हणून संबोधले जाते. समोरचा प्रश्न, स्वतंत्र भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका केव्हा संपन्न झाल्या? 1952ला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 1952ला स्वतंत्र भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका संपन्न झाल्या. समोरचा प्रश्न, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? डेक्कन क्वीन ही रेल्वे पुणे मुंबई मार्गावर धावते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 पुणे मुंबई. समोरचा प्रश्न, डॅश डॅश हे राज्याचे स्वतंत्र जलधोरण बनविणारे देशातील पहिले राज्य आहे. कोणते? तर ते आहे मेघालय. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 मेघालय हे राज्याचे स्वतंत्र जलधोरण बनविणारे देशातील पहिले राज्य आहे. समोरचा प्रश्न, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाची स्थापना कोणत्या शहरात झाली होती? मुंबई शहरात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 मुंबई. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाची स्थापना मुंबई या शहरात झाली होती. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात अणुऊर्जा प्रकल्प कोठे स्थित आहे? तारापूर पालघर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 तारापूर पालघर येथे महाराष्ट्रातील अणुऊर्जा प्रकल्प स्थित आहे. ओके. समोरचा प्रश्न, पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस नाईक व पोलीस हवालदार ही पदे कोणत्या श्रेणीतील वा वर्गातील आहेत? तृतीय श्रेणी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 तृतीय श्रेणी. समोरचा प्रश्न, रेशीम कापड निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेले एकोडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रेशीम कापड निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेले एकोडी हे ठिकाण भंडारा जिल्ह्यात आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 भंडारा. समोरचा प्रश्न, पहिली प्राचीन बौद्ध महापरिषद कोठे भरली होती? पहिली प्राचीन बौद्ध महापरिषद राजगृह येथे भरली होती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 राजगृह. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यात आले? पहा मित्रांनो, हैदराबाद संस्थान भारतात 1948 या वर्षी विलीन करण्यात आले. ओके. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 1948. समोरचा प्रश्न, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? प्लास्टर ऑफ पॅरिस जिप्समपासून मिळवितात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 जिप्सम. समोरचा प्रश्न, बंदी जीवन या ग्रंथाचे कर्ते कोण होते? बंदी जीवन हा ग्रंथाचे कर्ते सच्चिंद्रनाथ सन्याल होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 सचिंद्रनाथ सन्याल. समोरचा प्रश्न, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? श्यामची आई या पुस्तकाचे लेखक आहेत साने गुरुजी. ओके. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 साने गुरुजी. समोरचा प्रश्न, उपसरपंचांची निवड कोणामार्फत केली जाते? उपसरपंचांची निवड ग्रामपंचायत सदस्यांमार्फत केली जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 ग्रामपंचायत सदस्य. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिटेल अनालिसिस केलेले आहे आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रीवियस इयर्स क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे या व्हिडिओचा फायदा तुम्हाला तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या SMART EXAM चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या SMART EXAM चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.